अहमदनगर
संदीप गायकवाड.
विजयी. निलेश शिरगुडे,
निळीपट्टी बांधून यायला पाहिजे, लवकर बांधून तयार ठेवायला पाहिजे.
ऋषिकेश पवार, ऋषिकेश पवार पहिला पुकार.
पट्टी बांधून तयार राहा.
सोलापूर ऋषिकेश पवार.
सर्व समर्थक संयोजक ए ए बाळ चला, सर्वांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे तुमचा हा जा, चला ना.
आणि ही 70 किलोची कुस्ती संपल्यावर ओपन गट,
अरे 5 जण तरी जावा, 5-6 जण मोठे मोठे जावा. चला लवकर, येणार आहे का? चला लवकर, लहान मुलं चप्पल काढून जायचं,
ओपन गटाला प्रारंभ होतोय आता.
जावा की लवकर.
वा,
ठीक आहे, ठीक आहे, चालू. ए झाली झाली कुस्ती. एवढी संधी मिळते तांबड्या मातेमध्ये पदस्पर्श होणं खरोखरच, आणि आपल्या शुभास्ते कुस्ती लागणं ही भाग्याची गोष्ट असते. आणि चित करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
चला आता काही ही कुस्ती संपल्याबरोबर.
अविनाश शिंदे.